आमदार नामदेवराव ससाणे यांच्या हस्ते विविध कामांचं भूमिपूजन. महाराष्ट्र स्वर्ण जयंती नगर उत्थान महाअभियान राज्यस्तर अंतर्गत उमरखेड शहरांमध्ये नागरी दळणवळण विकास प्रकल्प उमरखेड महागाव विधानसभेचे आमदार नामदेवराव ससाणे यांच्या विशेष प्रयत्नातून अडतीस कोटी पंचावन्न लाख तीनशे बावन्न रुपयांच्या निधीच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा पार पडला. नगर उत्थान अभियानांतर्गत संपूर्ण उमरखेड शहरातील रस्ते, नाल्याचे बांधकाम, सौंदर्यीकरण यावर भर देणार असल्याचं मत माननीय आमदार नामदेवराव ससाणे यांनी व्यक्त केलं. या सोहळ्याच्या निमित्तानं प्रमुख उपस्थिती नितीनजी भुतडा, जिल्हा समन्वयक यवतमाळ पुसद आणि वर्धा तथा यवतमाळ वाशिम लोकसभा प्रमुख हे होते. तसंच सचिन बापू वारडे, प्रदेश सरचिटणीस भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा प्रभारी पुसद यवतमाळ जिल्हा, भाविक भगत, सविता पाचकोरे, किसनराव वानखेडे मरसुळकर, अतुल खंदारे यांच्यासह कार्यक्रमाला उमरखेड महागाव विधानसभा क्षेत्रातील अनेक पदाधिकारी, प्रतिष्ठित मंडळी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, Marathi nine news, Umarkhed.
Maharashtra सुवर्ण महाराष्ट्र नगर विकास अभियानाअंतर्गत महागाव उमरखेड विधानसभा क्षेत्रामध्ये अनेक अ, विकासात्मक कामाचं भूमिपूजन सोहळा चालू आहे. या विषयावर बोलण्यासाठी विभागाचे आमदार माननीय ससाणे साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगतात?
उमरखेड शहरातील काही भागातील रस्ते ते खराब होते आणि त्यामुळं मागील आठ वर्षापासून उमरखेड शहरामध्ये आप- या- इथं आपण पूर्ण काम करत आहोत आणि त्यामुळेच उमरखेड शहराचा सर्वांगीण चेहरामोहरा आपण या ठिकाणी बदलला आहे आणि जी कामं राहिली ती कामं पूर्णत्वाकडे नेण्यासाठी या उमरखेड शहराच्या सर्वांगीण विकासाकरिता साधारणतः एकोणचाळीस कोटी रुपयाचे काम, यामध्ये शहरातील रस्ते, विविध विविध रस्ते, नाल्या, भूमिगत गटारं ही सगळी कामं आपण या ठिकाणी घेणार आहोत आणि यामुळेच या उमरखेड शहरातील सगळ्या रस्त्यांचा या ठिकाणी चेहरा बदलणार आहे आणि उमरखेड शहरातील सौंदर्य सौंदर्यात या ठिकाणी भर पडणार आहे. ही सगळी कामं आम्ही या ठिकाणी पूर्णत्वाला आम्ही या ठिकाणी नेत आहोत.
उमरखेड शहर हे ब वर्ग नगर परिषदेचं शहर आहे आणि असं असताना शहरामध्ये रस्त्याचा प्रचंड अनुशेष होता. त्याचीच दखल घेऊन या विभागाचे आमदार नामदेवराव ससाणे यांनी यांच्या अथक प्रयत्नातून शहराच्या विविध विकास कामासाठी एकोणचाळीस कोटी रुपयाचा भरीव निधी आज शहराला प्राप्त झालेला आहे आणि निश्चित या एकोणचाळीस कोटी रुपयाच्या रस्ते आणि नाल्यामुळे शहराच्या विकासामध्ये मोठी भर पडणार आहे.
नक्कीच महागाव आणि उमरखेड विधानसभा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात निधी आणल्याचं आमदार साहेबांनी आपल्यासोबत सांगलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच महागाव उमरखेड विधानसभेचा विकास होणार असल्याचं सुद्धा त्यांनी बोलताना आपल्यासोबत सांगितले आहे. मराठी नाईन न्यूज साठी सचिन उबाळे, उमरखेड.